सांगलीत एका रात्रीत कृष्णा नदीच्या पाणीपातळीत तब्बल 10 फूट वाढ, आजही मुसळधार पावसाची शक्यता, पुन्हा पुराचा धोका वाढणार. राज्यात सर्वत्र मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. तर सांगलीतील कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत झपाट्यानं वाढ झाली. एका रात्रीत कृष्णा नदीचं पाणी पातळीत वाढ 10 फुटाने झालेली आहे. नदीतील पाण्याची पातळी 18 फुटांवर पोहोचली आहे. तर दुसरीकडे चांदोली धरण क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे वारणा नदी देखील पात्राबाहेर पडली आहे. SANGLI शहर परिसरात काल दिवसभर झालेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णा नदीची पाणी पातळी वाढलेली आहे. राज्यासह पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढायला सुरुवात झाली आहे. कोल्हापूर आणि SANGLI जिल्ह्यातील कृष्णा नदीला महापूर येणार का याबाबत चिंता पुन्हा एकदा वाढू लागली आहे. कोयना धरणातील पाण्यात झपाट्यानं वाढ झाल्याचं दिसून येत आहे. कोयना धरणातील पाणीसाठ्यात गेल्या 24 तासात 4 TMCने पाणी वाढलेलं आहे. धरणात प्रति सेकंदाला 48,000 क्युसेकने पाण्याची आवक सुरू आहे. 105 TMCच्या कोयना धरणात 40.43 TMC पाणीसाठा वाढला आहे. पावसामुळे अनेक छोटे पूल पाण्याखाली गेले आहेत. मुसळधार पावसामुळे परिसरातील जुना संगमनेर पूलही पाण्याखाली गेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.